मुक्ताईनगर तालुक्यातील कुऱ्हा येथील पोलीस दूरक्षेत्राची दुरवस्था झाली आहे. याकडे लक्ष देण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. एकंदरीमध्ये जळगाव जिल्ह्यातील अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा कुऱ्हा पोलीस दूरक्षेत्र आहे. या ठिकाणी तेहतीस खेड्यांचा कारभार याच कुऱ्हा पोलीस दूरक्षेत्रावर चालत असतो. मात्र या पोलीस दूरक्षेत्राची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे व इमारतीची सर्व या ठिकाणी पडझड झाली असून अ, पोलीस दूरक्षेत्रावरती ताडपत्री टाकण्याची वेळ सध्या आली आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असून देखील या ठिकाणी मोठ्या समस्येला पोलीस प्रशासनाला सामोरे जावं लागतोय. या बाबीकडे लक्ष देण्याची मागणी वारंवार नागरिकांकडून केली जात असून तरी याकडे दुर्लक्ष केलं जात असल्याचा नागरिकांकडून बोललं जात आहे. त्यामुळे तातडीने या पोलीस दूरक्षेत्राची इमारत बांधण्यात यावी आणि या ठिकाणी नागरिकांसह पोलिसांना होणारा त्रास तातडीने थांबवावा अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. कशा प्रकारे दुरवस्था या ठिकाणी झाली आहे हे आपण पाहू शकता की अक्षरशः ही जी इमारत आहे ही पूर्ण दुरवस्थेत असून या ठिकाणी सध्या पावसाळ्याचे दिवस असून पोलीस प्रशासनाला मोठ्या समस्येला सामोरे जावं लागतंय.